नमस्कार मित्रांनो, एका दुर्दैवी घटनेत मनोरंजन विश्वातील तरुण अभिनेत्याला आपल्या प्राणाला मुकावे लागले आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठी नाटक आणि चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते सागर शांताराम चौगुले हे रंगमंचावर नाटक सादर करत असताना अचानक बेशुद्ध झाले. त्यांना तात्काळ रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यानच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. शाहू महाराजांच्या जीवनावर आधारित अग्निदिव्य या नाटकात शाहू महाराजांची दमदार भूमिका साकारत असताना अभिनेते सागर शांताराम चौगुले यांची प्राणज्योत मावळली. त्यावेळी ते फक्त अडोतीस वर्षाचे होते. सागर यांच्या पश्चात आई, एक भाऊ, पत्नी आणि दीड वर्षाची मुलगी असा आप्त परिवार आहे. सागर चौगुले हे ज्येष्ठ गायक सुरेश वाडकर यांचे सख्खे भाचे असून सागर चौगुले मूळचे कोल्हापूरचे आहेत. चित्रपट निर्माते शांताराम चौगुले यांचे सुपुत्र होते. सागर यांनी सासू आली अडचण झाली या चित्रपटात काम केले. आता त्यांच्या अशा अचानक निधनाने चाहत्यांना मोठा धक्का बसला. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेते सागर शांताराम चौगुले यांना भावपूर्ण श्रद्धांजली.